देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे दक्षिण अरबी समुद्राच्या भागामध्ये कमी दाबाचं क्षेत्र किंवा एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज तयार होतोय या ठिकाणी अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार झालंय मेघगर्जनेसह विजांच्यासह पावसाचं वातावरण आता अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी तयार आहे त्यामुळे हळूहळू भारतीय हवामानावर त्याचा किती परिणाम होतो हे बघायचे केरळच्या दरम्यान एक वादळी परिस्थिती आकार घेते त्यामुळं याचा भारतीय हवामानावर परिणाम होईल असा अंदाज आहे काल चौदा तारखेला भारतातील मान्सूनचा बहुतांश भागातून निरोप झालेला आहे आता केवळ थोडा भाग शिल्लक आहे आणि हा भाग तसा ईशान्य मान्सून संदर्भातील असल्यामुळे मला वाटतं की फार आता पुढे मान्सून सरकणार नाही तर मान्सून संपल्यात जमा आहे जे एपीएस मॉडेलने आज आपण बघतो थोडं नांदेड लातूर धाराशिव सोलापूरच्या भागात किंवा थोडंफार हिंगोली आणि वाशिमच्या भागात वातावरण बदलाचा अंदाज दिला आहे उद्या मात्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात सोळा तारखेला पश्चिम विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज दिला आहे संपूर्ण घाटमाथ्यावर आणि थोडं नाशिक जिल्ह्यात उत्तर महाराष्ट्रात सतराला पावसाचा अंदाज आहे अठराला तसा या मॉडेलचा पावसाचा अंदाज हलकासा कमी होतो आहे एकोणीसलाही केवळ दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात अंदाज आहे वीस तारखेपासून पुन्हा पावसाचं प्रमाण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे संपूर्ण महाराष्ट्रात एकवीस तारखेला पावसाचा अंदाज आहे केवळ विदर्भाच्या उत्तरेकडून पाऊस नसणारे उर्वरित महाराष्ट्रात पावसाचा अंदाज जे एफ एसने दिला आहे मोठं पावसाळी प्रमाण बावीस तारखेला महाराष्ट्रात असण्याची शक्यता जे एफ एसने व्यक्त केली आहे हे प्रमाण तेवीसलाही असण्याची शक्यता आहे आणि हे प्रमाण चोवीसलाही असण्याची शक्यता आहे याचं प्रमाण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण असं एकत्रित आहे न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा आपण थोडा जर धावता अंदाज घेतला तर महाराष्ट्रात वातावरण तयार आहे का तर पंधरा तारखेपर्यंत किंवा सोळा तारखेपर्यंत महाराष्ट्रात वातावरण तयार होते परंतु फार प्रभावी अशा प्रकारचं ते नाही आहे दक्षिण भारतामध्ये आणि दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला मात्र पावसाळी प्रमाण वाढण्यास अनुकूल स्थिती आहे महाराष्ट्रात एकवीस बावीस तारखेला मात्र बऱ्यापैकी पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज या ठिकाणी दिला जातोय आपण दोन्ही समुद्रामध्ये दक्षिण टोकाला खूप वातावरणीय बदल बघतो त्यामुळे हे बदल फार महत्त्वाचे आहेत आणि सत्तावीस अठ्ठावीस तारखेला चेन्नईच्या चे दरम्यान वादळी सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे त्यामुळे या वादळी सिस्टमचा परिणाम देखील दक्षिण भारताच्या तामिळनाडू केरळ कर्नाटक आंध्र प्रदेश रायलसीमा या भागात होण्याची शक्यता आहे त्यामुळे महाराष्ट्रातही याचा दक्षिणी पट्ट्यात परिणाम होण्याची शक्यता कायम आहे त्यामुळे या वर्षीचा ईशान्य मान्सून हा महाराष्ट्रात परिणाम करताना दिसतोय बऱ्यापैकी आणि ढगाळ वातावरण तर संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे जरी भारताचा हा भाग आपण अपवाद म्हणून सोडला तरी ईशान्य मान्सून यावर्षी बऱ्यापैकी महाराष्ट्रात प्रवेश करतोय आज महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होऊ शकते पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणामधून उद्या सोळा तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने तरी याचा सतरा तारखेला जोर कमी दाखवलेला आहे अठरा तारखेला विशेष जोर दाखवलेला नाही आहे एकोणीस तारखेपासून खऱ्या अर्थाने वातावरण हे बदल आहे आणि दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात एकोणीसला पावसाचा अंदाज आहे वीस तारखेला जोरदार पाऊस दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकण मध्य महाराष्ट्रात अपेक्षित आहे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात मात्र याचा प्रभाव असण्याची शक्यता फार कमी आहे एकवीस तारखेला मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण आहे एक लक्षात घ्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे म्हणजे जे काही अतिवृष्टीचं वातावरण आपल्याला गेल्या काही दिवसापूर्वी दिसलं होतं ते आत्ता नाही आहे मात्र आपल्याला एक स्पष्टपणे दिसते अरबी समुद्रामध्ये पहिल्यांदा आपल्याला एक वाद वादळी वातावरण दिसते आणि त्याच वेळेस दुसरं वादळी वातावरण हे बंगालच्या उपसागरात सुद्धा आकार घेणार आहे बावीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिण मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे मेघगर्जनेस विजांच्याकड असं जोरदार पावसाळी वातावरण दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात असणार आहे चोवीस तारखेला मात्र याचा प्रभाव काहीसा कमी होतोय पंचवीस तारखेला यापूर्वी महाराष्ट्रात पाऊस कमी दाखवला जात होता मात्र थोडा सोलापूर धाराशिव लातूर बीड दक्षिण किंवा इल्यानगरच्या काही भागात पावसाचा अंदाज तयार होतोय सव्वीसला मात्र फारसा पावसाळी अंदाज नाही सत्तावीस तारखेला फारसा अंदाज नाही परंतु नवीन वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात आकार घेत असल्यामुळे इचा महाराष्ट्रावर किती परिणाम होईल हे आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे कारण आपण अवकाळी पावसाच्या पहिल्या अंदाजामध्ये बऱ्यापैकी कमी वातावरण तयार होतं आहे मात्र धोका त्यामध्ये फारसा नव्हता आपण बघतो तर अठ्ठावीस तारखेला संपूर्ण बंगालचं उपसागर हे वादळी परिस्थिती व्यापते आहे तिचा प्रभाव हा जवळपास ओरिसापर्यंत आहे त्यामुळे जर ते भूभागावर आलं तर ते महाराष्ट्रावर परिणाम करू शकतं एकोणतीस तारखेला आपण बघतो की याचा मुख्य प्रभाव हा थोडा उत्तरेला जरी सरकत असला तरी देखील संपूर्ण किनारपट्टीला बाधित करण्याचं काम हे करणारे यामध्ये आंध्र प्रदेश ओरिसा छत्तीसगड तेलंगणापर्यंत त्याचा प्रभाव पडतो आहे त्यामुळे आणखी पुढे वातावरण कसं होणार हे फार महत्वाचं आहे आपण एकोणीस तारखेपर्यंत जर बघितलं तर केवळ पुण्याच्या काही भागामध्ये अहिल्यानगरच्या दक्षिणी भागामध्ये सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग सोलापूर याच भागात पावसाचा अंदाज आहे थोडा धाराशिवमध्ये मात्र आपण वीस ते चोवीस असं जर वातावरण बघितलं तर मात्र आपल्याला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचा अंदाज दिला जातोय यापूर्वी हा अंदाज महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात नव्हता परंतु आता आपण बघतो नाशिक जिल्ह्यापर्यंत छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा पुन्हा वाशिम हिंगोली यवतमाळ चंद्रपूर थोडा पूर्व विदर्भात त्याचा प्रभाव कमी आहे परभणी नांदेड बीड लातूर धाराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर अहिलानगर पुणे सातारा सांगली या सर्वच भागात पावसाचा अंदाज वाढतो आहे त्यामुळे ईशान्य मान्सून यावर्षी पहिल्यांदा महाराष्ट्रावर परिणाम करणार आहे मात्र आपण पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस मात्र महाराष्ट्रातला पाऊस कमी राहील असा अंदाज आहे किरकोळ परिस्थिती दाखवण्यात आलेली आहे आज देखील महाराष्ट्रात वातावरण बदलेल पुणे सातारा सांगली रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर अहिल्यानगर बीड भागात वातावरण बदलण्याची शक्यता आहे उद्या पालघर मुंबई रायगडच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे सतरा तारखेला मात्र या मॉडेलने पावसाचा अंदाज दिलेला नाही अठरा तारखेला विशेष अंदाज नाही एकोणीस तारखेला मात्र पावसाचं वातावरण बदलत आहे पुणे सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग सोलापूर धाराशिव लातूर या भागात पावसाचा अंदाज आहे मेघगर्जनेसह पाऊस अगदी छत्रपती संभाजीनगर जालना नाशिक पुणे सातारा सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग पालघर ठाणे पुणे सातारा सांगली नंतर इकडे नांदेड परभणी बीडचा भाग सुटतोय काही भागातला परंतु एकूणच वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे पावसाळी वातावरण एकवीस तारखेलाही आहे परंतु थोडं पावसाळी वातावरणामध्ये हलका गारपिटीचा अंदाज येतो आहे एकवीस तारखेला नाशिक जिल्ह्यामध्ये आपण बघतो की पावसाळी अंदाज बदलतो आहे नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागात पाऊस होणार आहे आणि महाराष्ट्रातला पावसाचा अंदाजच बदलतो आहे कारण यापूर्वी आपल्याला या भागात पाऊस नव्हता आता मात्र छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा वासी हिंगोली चंद्रपूर गडचिरोली नांदेड परभणी बीड अहिलानगर लातूर धाराशिव पुणे सातारा सांगली रायगड रत्नागिरी शिंदुर्ग ठाणे पालघरमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आहे बावीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात जे मराठवाड्यातले बरेच जिल्हे मात्र विदर्भातला भाग सुटतो आहे थोडा उत्तर महाराष्ट्राचा भाग सुटतो आहे मात्र आपण बघतो की संपूर्ण कोकण पश्चिम महाराष्ट्र सोलापूरमध्ये तसा प्रभाव कमी आहे परंतु बीड लातूर धाराशिव नांदेड वाशिम हिंगोली छत्रपती नंबर जालना नाशिक अहिलानगर पुणे सातारा सांगली कोल्हापूर संपूर्ण कोकणातले जिल्हे यामध्ये पाऊस होईल मात्र बावीसला रात्री आपण बघतो की पुणे पूर्व सातारा पूर्व सोलापूर भागात चांगली भागात पावसाचा जोर आहे तेवीस तारखेला देखील अहिल्यानगर बीड परभणी नांदेड लातूर धाराशिव सोलापूर सांगली पुणे सातारा रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज कायम आहे कोल्हापूरपर्यंत चोवीस तारखेला मॉडेलने अहिल्यानगर पुणे सातारा सांगली रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग कोस कोल्हापूरपर्यंत पावसाचा अंदाज दिलेला आहे बीड लातूर सोलापूर सांगली पूर्व भागातही रात्री उशिरा पावसाचा अंदाज आहे पुन्हा एकदा नाशिक विभागात वातावरण तयार होते पंचवीस तारखेला अहिल्यानगर पश्चिम आणि पुणे विभागातही याचा परिणाम असेल सव्वीसला वातावरणात जोर कमी होतोय सत्तावीसलाही तसा पावसात जोर कमी आहे अठ्ठावीसलाही पावसात जोर महाराष्ट्रात नाही आहे एकोणतीसला महाराष्ट्रात किती प्रभाव पडतोय हे आता आपल्याला बघायचं आहे आता आपण धावता अंदाज घेणार आहोत सत्तावीस तारखेपासून दोन्ही वादळी सिस्टमचा महाराष्ट्रात किती परिणाम करू शकतात असा अंदाज बघणार आहोत अरबी समुद्रातील सिस्टम थोडी विरुद्ध दिशेने सरकते परंतु बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही चक्रीवादळात रोपण